नमस्कार मित्रांनो, कृषी ड्रोन अनुदान या योजनेसंदर्भात आपण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अमित बागडे, Unique Marathi यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. या योजनेची उद्दिष्टे पुढीलप्रमाणे: ॲग्रिकल्चर ड्रोन सबसिडी. कृषी ड्रोन अनुदान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेतात फवारणीसाठी हे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यामुळे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर होईल आणि शेतीचा मोठ्या प्रमाणात विकास होईल. तसेच ड्रोनच्या मदतीने शेतात फवारणी केल्यामुळे पारंपरिक पद्धतीने करण्यात येणाऱ्या फवारणीपासून शेतकऱ्यांचे संरक्षण होईल. शेतकऱ्यांना शेतात फवारणीसाठी ड्रोन खरेदीसाठी आर्थिक सहाय्य भेटणार आहे. तसेच शेतकऱ्यांना योजनेअंतर्गत अनुदान दिले जाईल. कृषी क्षेत्रात शेतीची कामे लवकरात लवकर पूर्ण होणे हा मुख्य उद्देश योजनेचा आहे. यासाठी पात्रता काय आहे हे आपण पाहणार आहोत. अर्जदार हा मूळ महाराष्ट्राचा रहिवासी असावा. अर्जदार हा शेतकरी किंवा कृषी पदवीधर असावा. तो कृषी विद्यापीठ, कृषी विज्ञान, शेतकरी संस्था उत्पादन तसेच कृषी विद्यापीठ, कृषी विज्ञान, शेतकरी संस्था, कृषी यंत्रे व अवजारे तपासणी संस्था या संस्था या योजनेसाठी पात्र असतील. मित्रांनो, यासाठी अनुदान कशा प्रकारे आहे हे आपण पाहणार आहोत. अशा प्रकारे हे अनुदान आहे. मित्रांनो, अर्ज कशा प्रकारे करायचा हे आपण पाहणार आहोत. प्रथम गुगलमध्ये येऊन महाडीबीटी फार्मर सर्च करा. यानंतर असा इंटरफेस येऊन जाईल. यानंतर तुम्ही वापरकर्ता ID किंवा आधार कार्ड क्रमांक वापरून खाली कॅप्चन कोड टाकून लॉग इन करा. यामध्ये तुम्ही नवीन अर्जदार असाल तर आपण यापूर्वी व्हिडिओ बनवलेला आहे, अर्जदार नोंदणी कशा प्रकारे करायची, याद्वारे तुम्ही ती करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये या महाडीबीटी फार्मर याची लिंक दिलेली आहे. यानंतरने प्रोफाईल स्थिती, कृषी विभाग, अर्ज करा असा ऑप्शन येऊन जाईल. यामध्ये अर्ज करा या ऑप्शनवर क्लिक करा. यानंतरने अर्जदार बाबी निवडा या ऑप्शनवर क्लिक करा. यानंतर मुख्य घटक भाडे तत्वावरील सेवा सुविधा हा ऑप्शन सिलेक्ट करा. यानंतरनी सेकंड ऑप्शन म्हणजे दुसरा ऑप्शन रुरल एंटरप्राइजेस सिलेक्ट करा. यानंतर यंत्रसामग्री, अवजारे, उपकरणे या पर्यायावर क्लिक करून तुम्ही किसान ड्रोन लहान व मध्यम हा ऑप्शन सिलेक्ट करा. यावर मी पूर्वसंमतीशिवाय कृषी यंत्र अवजाराची खरेदी करणार नाही याची संमती द्या आणि जतन करा.
आणखी घटक निवडायचे असतील तर येस म्हणा, नाहीतर नो म्हणा. अशा प्रकारे अर्ज सादर करा या ऑप्शनवर क्लिक करा आणि ओके करा. अशा प्रकारे पहा या ऑप्शनवर क्लिक करून अर्ज सादर करा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर पहा हा ऑप्शन निवडा. यामध्ये असा इंटरफेस येऊन जाईल. यामध्ये तुम्हाला कोणत्या घटकाला किती प्राधान्य द्यायचं आहे ते अशा प्रकारे निवडू शकता. मी प्रथम प्राधान्य हे ड्रोनला देतो. सेकंड मी अगोदर जी यंत्रसामग्रीच्या अनुदानासाठी फॉर्म भरलेला आहे त्याला देऊन टाकतो आणि ओकेची टिक करून अर्ज सादर करा या ऑप्शनवर क्लिक करतो. तुम्ही नवीन अर्ज भरत असाल तर तुम्ही ती पेमेंट करून घ्या. ही 23 रुपयाची पेमेंट केल्यानंतर तुमचा अर्ज सादर होऊन जाईल आणि या योजनेस तुम्ही पात्र झाल्यास तुम्हाला या योजनेसंदर्भात कॉन्टॅक्ट केले जाईल.